Palmistry म्हणजे अशा ऑडियन्ससाठी ज्यांना पाल्मिस्ट्रीबद्दल काही माहीत नाही, Palmistry म्हणजे हस्तरेषाशास्त्र. या हस्तरेषाशास्त्र मुळात हे शास्त्र काय आहे, हे कसं काम करतं, ज्यांना बिलकुल काहीही माहीत नाही अशा लोकांसाठी एकदम बेसिक इंट्रोडक्शन.
बरोबर बरोबर. हस्तरेषा शास्त्र जर त्याचं जर एकदम शॉर्टकट लेमॅन लँग्वेजमध्ये सांगायचं, व्यक्तीचा हात बघून त्याच्या जीवनातले चढ उतार, जसे वेगवेगळे योग आपण ऐकलेले असतील बघा, विवाह योग, संतती योग, वास्तूचे योग किंवा निगेटिव्हही काही गोष्टी असतात, अपघाताचे असतात, आजारपणाचे असतात, हे जे काही अपडाऊन आहे ते व्यक्तीचे हात बघून त्याला प्रिडिक्ट करणं किंवा त्याचं भविष्य सांगणं, साध्या सरळ सोप्या भाषेत, बरोबर.
Yes yes बरोबर.
हो,
याला हस्तरेषाशास्त्र किंवा इंग्लिशमध्ये Palmistry म्हणतात.
याला आपण हस्तरेषाशास्त्र इंग्लिशमधून Palmistry.
ओके.
हो
हा पॉडकास्ट खूप सुंदर होणार आहे, कारण मला स्वतःला या विषयाविषयी किंवा या शास्त्राविषयी जाणून घेण्याची फार दिवसापासून इच्छा आहे. कारण भारतात असे खूप सारे शास्त्र आहेत ज्या शास्त्रांना सायंटिफिक पुरावे काही नाही, परंतु याचा आधार मागच्या हजारो वर्षापासून चालत येतो. आणि आपल्याकडे एक धारणा आहे की लोक जे वेस्टवरून आलेलं आहे याच गोष्टीला शास्त्र किंवा प्रूव्ह झालेली गोष्ट अशा पद्धतीने समजतात, परंतु या शास्त्रामध्ये भरपूर आधार आहेत. त्याच्याविषयी आपल्याला सविस्तर चर्चा करणार आहे. जबरदस्त हा पॉडकास्ट होणार आहे. माझा सर्वात पहिला प्रश्न हस्तरेषाशास्त्राविषयी आपल्या महिला भगिनींसाठी, महिलांपासून सुरुवात करूयात. मी बऱ्याचदा ऐकले की महिलांचा डावा हात बघितला जातो.
हो,
हा प्रश्न आहे माझा, महिलांचा कुठला हात बघितला जातो आणि का?
आम्हालाही नेहमी हा प्रश्न विचारला जातो नेहमी, की महिलांचा उजवा हात बघावा की डावा हात बघावा. जनरली आपल्या ज्या काही सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणा किंवा समाजामध्ये जी चर्चा आहे की महिलांचा डावा हात बघ बघायला पाहिजे पूर्वीपासून, बरोबर. तर त्याच्या मागचे दोन कन्सेप्ट आहे. पहिला कन्सेप्ट जो आध्यात्मिकरित्या किंवा आपल्या हिंदू कल्चरनुसार जर काही एक्सप्लेन करायचं जर म्हटलं ना, तर तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वती यांचा जो काही अर्धनारी नटेश्वर जे काही रूप बघाल तर त्यामध्ये भगवान शिव जे आहे ते राईट बॉडी पार्ट आहे हाफ, आणि लेफ्ट जे आहे ते माता पार्वती आहे. म्हणून मग महिला किंवा लक्ष्मी किंवा कुठली फिमेल म्हणा तर ती बॉडी जी आहे लेफ्ट आहे, म्हणून त्यांचा डावा हात बघावा ही एक धारणा चालत आलेली आहे आध्यात्मिकदृष्ट्या, की पत्नी हा आपला एक लेफ्ट पार्ट असतो, बरोबर. सेकंड, भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर, स्वतंत्र एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर महिलांना फक्त चूल आणि मूल हाच कन्सेप्ट जो त्यांच्या जीवनामध्ये होता. कुठलेही राईट्स, इवन एज्युकेशनचे राईट्स नव्हते, प्रॉपर्टी परचेस करण्याचे राईट नव्हते. पूर्वी बघा त्यांच्या नावावरती कुठले त्यांना नोकरी नाही, व्यापार नाही, घरातले जे मोठे डिसिजन असायचे ते सुद्धा महिला घेऊ शकत नव्हत्या.
बरोबर.
कुठं इन्व्हेस्टमेंट करायची, घर कधी बांधायचं, मुलांचं लग्न, तर सोयरीक जे आहे, हे सगळं पुरुष प्रधान संस्कृती जो आहे तो बगडा आपल्या देशामध्ये तोपर्यंत होता, बरोबर. त्यामुळे त्यांना अधिकारच नव्हते.
हम्म.
मग आता अधिकारच नाही त्यांना, तर त्यांचा हात कोणता बघायचा? डावा हात बघायचा, कारण ॲक्टिव्ह त्यांच्याकडे डिसिजनच नाही ना.
हम्म.
पण जसाही भारत स्वतंत्र झाला, महिलांना एज्युकेशनचे राईट्स आले, प्रॉपर्टी जे काय आहे त्या गोष्टी त्यांच्या नावावरती व्हायला लागल्या, नोकरी करायला लागल्या, राजकारणात आल्या.
बरोबर.
खेळांमध्ये बघा तुम्ही, आज आपली सगळ्या प्रत्येक खेळाची आपली मुलींची महिलांची टीम आहे.
हम्म.
इव्हन तुम्ही अधिकारी पद I S, I P S किंवा स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट, कितीतरी पदांवरती जे आहे महिला अग्रेसर आहे. तर एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर महिलांचा राईट पाम जो आहे तो ॲक्टिवेट झालेला आहे, त्यांच्याकडे ती पॉवर आलेली आहे. जर आपण कॅल्क्युलेट केलं, पूर्वी जे क्युरो ज्याला मानलं जातं की पामिस्ट्रीचा, हस्तरेषाशास्त्राचा जो मूळ आहे, परंतु ॲक्च्युअली हा आधी पण ॲक्च्युअली त्याचे पुस्तकं आहेत.
आद्य पुरुष.
आणि जसं तुम्ही म्हटले अगोदर, वेस्टर्न कल्चर आपल्याकडे लवकर अडॉप्ट केलं जातं, त्या लोकांचं असं शास्त्रीयदृष्ट्या त्यांनी केलेलं आहे बुवा, पण तसं नाही. किरोसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे भारतात येऊन इथले जे काही आपले कल्चर आहे, जे ऑकल्ट सायन्स आहे, गूढशास्त्र, ते शिकून त्याचं ज्ञान घेऊन मग त्याने हे ज्या गोष्टी ज्या आहे ना त्या लिहिलेल्या आहे किंवा त्याच्यावरती अध्ययन केलेलं आहे.
बर.
तर राईट पाम जो आहे हा ॲक्टिवेट झालेला आहे महिलांचा, त्यानुसार सगळे कॅल्क्युलेशन येतात. आजकाल
शास्त्रानुसार कुठला बघता आज
उजवाच हात बघायला पाहिजे.
महिलांचा?
हस्तरेषाशास्त्रानुसार महिला असो पुरुष असो त्याचा उजवाच हात, मी तरी उजवाच हात बघतो आणि माझंही सजेशन आहे की उजव्याच हातानुसार hundred and ten percent calculation त्यांच्या जीवनातले चढ उतार आपल्याला कळतात. यापुढेही जाऊन मी तुम्हाला सांगेल की ज्या महिला लेफ्टी आहे, डावखुऱ्या आहेत किंवा पुरुषही, त्यांचं सुद्धा प्रेडिक्शन मी उजव्याच हाताने करतो.
हम्म.
आता यात मला माहिती नाही आहे की का त्यांचं उजव्या हातावर येतं, परंतु राईट पामच ninety nine point ninety nine percent लोकांचे ॲक्टिवेट आहेत, त्यानुसारच त्यांचे चढ उतार कळतात.
बर. हम्म. बर.
हो हो
अच्छा, खूप सुंदररित्या तुम्ही हे सगळं एक्सप्लेन केलं.
नाही
जसं आपण सुरुवातीला सांगितलं की हस्तरेषा शास्त्र हाताचं शास्त्र आहे. या जगामध्ये जवळपास सिक्स बिलियन पॉप्युलेशन आहे. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसापेक्षा वेगळा आहे. त्याची बॉडी, त्याचं कान, नाक, डोळे, तोंड व शरीराचे अवयव सगळेच वेगळे. आणि आपलं नशीब आपल्या हातात आहे असं बोलतो.
हो
याले दोन अर्थ निघतात. एक, तुम्ही हाताने कष्ट करा ते मिळतील, किंवा तुमचं नशीब ना हे इथे लिहिलेलं आहे, किंवा अशा पद्धतीचा याचा दुसराही अर्थ निघतो.
बरोबर, मेहनत करा.
जसं मी सांगितलं की प्रत्येक व्यक्ती विशेष हा प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीपासून वेगळा आहे, तर त्याचा हातसुद्धा वेगळा आहे. आता साधारण आपण विचार केला की हाताचं शास्त्र आहे म्हणजे त्यात काय आलं, माझ्या हाताचा कलर, माझ्या हातांची बोटं, त्या बोटे बोटांची लांबी, त्याच्यावरती असणारे चढ, त्याच्यावरती असणारे उतार, हे सगळं डिफरंट आहे. आणि देवाने ते सगळं डिफरंट बनवलंय म्हणजे त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. मला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की सगळ्यांचे हात वेगवेगळे असतात आणि हातात काय काय विशेष गोष्टी असतात हे जरा थोडक्यात सांगा.
नक्कीच नक्कीच. खूप इंटरेस्टिंग असा हा सब्जेक्ट आहे. सुरुवात आपण करू Palmistryचं जे बेस आहे किंवा आपण त्याला एक अनुक्रमणिका म्हणू, जे काही स्ट्रक्चर आहे. पहिलं तुमच्या हाताचा रंग, दुसरं हाताचे आकार, त्यानंतर बोट, अंगठ्यापासून करंगळीपर्यंत बोटांमध्ये चढ उतार असतात.
ओके, बरोबर,
नवग्रह, सगळ्या शास्त्रांमध्ये नवग्रह आहेत. नवग्रह ते आपल्या हातावरती असतात, तेही मी एक्सप्लेन करेल.
बर,
मुख्य रेषा असतात, काही उपरेषा असतात आणि काही शुभ अशुभ चिन्ह सुद्धा हातावरती असतात. तर आपण रंगाद्वारे सुरुवात करू.
हाताच्या रंगापासून सुरू करू. ओके
चार रंग असतात. पहिला म्हटलं तर गुलाबी रंग.
ओके,
शॉर्टमध्ये सगळ्या रंगांचं मी ॲट्रिब्यूट सांगत जाईल तुम्हाला.
yes yes yes, बिलकुल.
गुलाबी रंग म्हणजे हा समृद्धीचा रंग मानला जातो.
हम्म
जेवढेही संपन्न व्यक्ती आहेत फायनान्शियली, त्यांच्या हाताचा रंग तुम्हाला गुलाबी दिसून येईल.
हम्म बर,
एक व्हीट कलरचा थोडासा पिवळट टाईपचा हात असेल तर त्या लोकांचं नेचर जे असतं थोडंसं कन्झर्वेटिव्हली असतं. खर्च गव्हाळ आपण म्हणू शकतो त्याला.
गबाळ म्हणू शकतो,
तर ते खर्च करण्यामध्ये थोडंसं कन्झर्वेटिव्हली त्यांचं नेचर दिसून येईल तुम्हाला. थोडक्यात सांगायचं आपल्या मराठीत कंजूस म्हणू शकतो आपण त्यांना, अगदी बरोबर कंजूस म्हणू शकतो.
कंजूस म्हणायचं. हां,
तिसरा जो काही हात आहे तो आहे रेडिश कलरचा, लाल रंगाचा हात असतो तो. तर गुलाबी लालमध्ये फक्त तज्ज्ञांनाच त्या गोष्टी समजू शकतात, कॉमन मॅनला सेमच दिसेल.
बर,
लाल रंग जो आहे ना त्या लोकांना ॲडिक्शन असतं. ॲडिक्शन तुमच्याकडे काही, आता तुम्ही डॉक्टर आहात ना, तुमच्याकडे काही असे ड्रगिस्ट येत असतील बघा, जे डेली ड्रिंकर आहेत, डेली ड्रिंकर, त्या लोकांचे तुम्ही हात बघा, लाल हात दिसतील तुम्हाला, ॲग्रेसिव्ह असतात आणि डेली ड्रिंकर असतात ते.
हम्म
अजूनही तीन चार ॲट्रिब्यूट आहे, पण मेन दोन ॲट्रिब्यूट ज्याच्यावर आपण एक्सप्लेन करू शकतो. ड्रगिस्ट लोक तुम्ही बघितले असतील, घरातल्या वस्तू विकतील, पत्नीचं मंगळसूत्र तोडतील, कुठंतरी काहीतरी चोऱ्या माऱ्या, पण त्यांचं व्यसन ते भागवतात आणि ऐकत नाही कोणाचं.
अर्थातच. हम्म
तर हे झालं लाल रंगाचं. चौथा आणि ज्याला अशुभ असा रंग मानला जातो तो म्हणजे बेगरचा किंवा दरिद्रतेचा रंग मानला जातो, तो आहे ग्रे.
गरीब लोक.
गरीब नाही, गरीब हा कन्सेप्ट वेगळा आणि दरिद्री हा कन्सेप्ट वेगळा.
बर, हम्म
दरिद्री म्हणजे त्यांना तुम्ही सपोज एखाद्याला दया आली तुम्हाला, तुम्हाला सिग्नलवर कुठं मंदिराच्या आसपास कुठेही जे काय आहे फ्लायओव्हरच्या खाली असे लोक दिसतील, त्यांचा हात जर ग्रे दिसला तुम्हाला, तुम्हाला असं वाटलं अरे याने आंघोळ केली नाही किंवा काहीतरी माती लागलेली आहे, पण नाही, ते त्यांचं जे म्हणजे बायबर्थ त्यांना ते फळ मिळालेलं असतं. ग्रे कलरचा हात असतो त्यांचा.
राखाडी कलरचा, तो दरिद्रतेचा.
राखाडी.
तुम्ही त्यांना सकाळी म्हणजे दहा वीस हजार रुपये जरी डोनेट केले त्यांना, पटापट गायब होऊन जाणार, नशा पाणी करणार, जुगार करणार, त्यांच्याकडून हरवून जाणार, कुठंतरी काहीतरी होणार, त्यांच्या हातामध्ये पैसा टिकत नाही. पहिल्या ॲट्रिब्यूट. दुसरं म्हणजे ते लोक तुम्हाला कधी घर किंवा असं जे काही आहे कुटुंब घेऊन दिसणार नाही, ते रोडवरतीच भिक्षा मागताना दिसून येतील लिटरली. तर तो निगेटिव्ह कलर मानला जातो. असे हे चार रंग palmistryत असतात, बरोबर. हो. त्यानंतर आकार.
आकार.
आकारांचं जर सांगायचं तर एक चौकोनी आकार असतो, कंप्लीट हात जो आहे तो चौकोनी असतो. असे लोक मेहनती असतात, भरपूर जे काही आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या करिअरमध्ये एनर्जी लावताना दिसून येतात. दुसरं आयताकृती हात, रेक्टँग्युलर शेपचे असतात, ते लोक सेल्स, मार्केटिंग, कम्युनिकेशन, प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये अतिशय उत्तम असतात. तिसरा हात म्हटलं एक पफी पाम असतो बघा, तुम्ही बघितलं असेल, एकदम मांसल जाडसर असतो, मांसल असतो, थोडा भरीव असतो.
थोडं जाडसर, मांसल हात,
आपण शेक हँड केले गेलं समजतो, अरे या व्यक्तीचा थोडा डिफरंट पाम आहे, भारत असतो, तर त्याला पफी पाम म्हणतो आपण, मांसल म्हणतो.
भारदस्त.
तर तो तिसरा प्रकार आहे. ते लोक सुद्धा मेहनती असतात. आणि दुसरं म्हणजे त्यांच्या ग्रहांची सेटिंग जी आहे ना त्याच्यानुसार त्यांचे ॲट्रिब्यूट तसे तर सगळ्यांचेच असतात, पण जास्त पफी पाम म्हटलं ना तर एक मायनस पॉईंट तिथं असतो, मनोबल त्यांचं लवकर ढासळतं.
बर.
व्यापारात असू द्या, नोकरीत असू द्या, थोडं जरी त्यांच्या जीवनात अपडाऊन झाले ना तर त्यांचं मनोबल आहे ना लवकर ढासळताना दिसतो, चिडचिड लवकर होताना दिसते त्या लोकांची. तो तिथं एक पफी पाम आहे. आणि दुसरा असतो वरच्या बाजूला जे आहे ना थोडासा नॅरो, थोडासा अरुंद, आणि खालच्या बाजूला जो आहे ना थोडा ब्रॉड असतो. तर असे लोक जे आहे ना एक तर नोकरी करतात, तो कंटिन्युअसली जॉबमध्ये त्यांना इंटरेस्ट असतो, किंवा कधीही त्यांना व्यापार करायचा तर पार्टनरशिपकडे त्यांचा कल जाताना दिसून येतो. पार्टनर, मित्राला, नातेवाईकाला, शेजारी, कलिग, कोणीतरी काहीतरी घेऊन येणार, ते पार्टनरशिपकडे वळताना दिसून येतात, एकटं काम करत नाही ते, किंवा केलं तर मग कंटिन्युअसली जीवनभर ते नोकरी करताना दिसतात.
एकटं काम करत नाहीत ते. अच्छा.
तर असे शेप वेगवेगळे असतात हो आकारांच्या बाबतीमध्ये.
हम्म. हे झाले आकार. हम्म.
आता आपण येऊ बोटांवरती.
बोटांची लांबी
बोट हा बोटच, काही लोकांना अजून बोटांची नावं पण माहिती नाही सर, शॉकिंग गोष्ट आहे ती.
हो आहे अर्थातच. हम्म.
अंगठा, अंगठा, त्यानंतर हे जे काही गुरुचं बोट आम्ही म्हणतो याला, हे आहे तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी म्हणजे कनिष्ठा, बरोबर.
अंगठा, तर्जनी, मध्यमा, कर, हम्म. कनिष्ठ,
हे नावं असतात पाच बोटांचे, बरोबर. त्यानंतर रेषा, रेषा मुख्य ज्या रेषा म्हटलं ना तर जीवन रेषा, मस्तक रेषा, हृदय रेषा, धनरेषा आणि सूर्यरेषा, या पाच रेषा ज्या आहेत या मुख्य रेषा मानल्या जातात.
प्रमुख.
उपरे